ए उडी टाक ना.
बस बस
वाढला
बस बस
व्हिडिओ घे. हॅलो,
घेतलेलं.
बस, धरून ठेव धरून ठेव.
तल्यावर आलोय.
चांगलं का रे?
तर Gavwala nilya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नाईटशी आलो, झोपलेलो थोडंसं. तर आपल्या बाबूचा फोन आला, मला बोलतो तळ्यावर आपल्या बाईला धुवायला जायचं आहे. तर मी लगेच झोपत न उठलो आणि आता चाललो आहे तिकडंच. तर तुम्हाला दाखवतो, पवनी टाकायची बैलाला. आणि झोपातून पण पारुसाची आंघोळ पण नाही झाली, तर येऊन चाललो आहे. तर तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो मग बैलाला धुताना आणि पवनी टाकताना. चला, यांनी आधीच कार्यक्रम केलेला आहे आणि आमचं ताल्याचं पण पाणी आटलेलं आहे. तर हे बघा, ताल्याचं पाणी इथपर्यंत असतो, आता खूप आटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकण्यामध्ये पण मजा वाटत नाही.
नाही जा.
ए निले उतर दादा.
निलव जा ना.
तर मी काय उतरू शकत नाही भावांनो, कारण की मी असंच आलेलो आहे, झोपलो होतो मी माहिती आहे ना येऊन.
तुझा कासा काढून घे ना आधी, पलीकडे जा तुम्ही कासरा घेऊन ना.
रश्या एवढ्या मोठ्या कासरं बांधलेत.
आईचा वाडा घाबरते मारण्याचा.
लावडा पाय टेकत.
खेच बैल
तू खेच तिकडे माझ्या.
बस बस, उभा कर उभा कर, पाहू दे जागीच.
कशा उड्या मारतय.
कसा आवाज आहे?
राहू दे, राहू दे, फिरू दे तिकडे, सोड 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 सोड.
जागी जागीच फिरव बाबू, फिरव. तू वड भुशा वडून धर ना. आई जाऊ कासरा गुतलाय, सोड सोड, बैली उदे इकडे, बैली उदे बाबू, सोड दिला.
झालं कासरा.
तू वड, तू वड भुशा, कासला जाईल. कासरा काढून घे बाहेर. अरे तुम्ही मग काय करा, इथून जा असं दोघं समान.
तुला बोलतो बाबू,
धरून ठेव, धरून ठेव बाबू.
घे पुढे ये, पुढे ये, तिथे घे तिथे.
भुशा तू दिला सोड ना थोडा.
ए मला भुशी पाण्यात उडी
हा म्हणून बोललो भुशा.
हुशा सोड ना तू ढिला अजून.
बस, धरून ठेव धरून ठेव जागेवर,
भुशा ढिला सोड बाबू, वड तू बाबू, वड भुशा सोड.
जागी धरून राहू दे ना बाबू, वडून धर.
हा जागीच राहू दे.
नाही डुबला, इथं डुबतोय.
नाही बैल थांबायला.
मागे घे. आई जेवली
थांबा का? हा वड.
ए सोड बाबू, बाबू सोड कासरा, बाबू सोड सोड.
नाही.
बैल पडेल रे पाण्यात, सोड ना.
हा आता बरं फिरलो.
नाही उलटा आलं.
पायात गुतला ए उषा, सोडून दे सोडून दे. पायात गुतून राहिलं तर राहील तर येत ना काही.
ए तिकून नाही बाबू, तिथला नको.
दोन बैलांनी तशी हजेरी लावलेली. इकडे रायबाई, इकडे लक्ष, येवन जोडी.
येवन जोडी.
आत्तापर्यंत 3 गुण घेतल्या उतरल्यापासून. आणि तो आपला डायरेक्ट गावठी, त्याचा काही विषयच नाही, कारण की ती सरळच खौसच जाणार डायरेक्ट खालनंच. आणि हा रायबा आत्ताच येसन फोडले बाईला, फुल तावत दिसतोय.
काय करतात अख्ख्या?
कसं तावत आहे. थांब, लक्ष नेईल मला, पक्षा करायला लावा. थांब ए बाबा, इकडेच फिरला तू. अरे वाय, अरे वाय, अरे बाबा वाय.
कासरा दोन्ही बांधायला पाहिजे.
तू चालत ये इथपर्यंत.
थांब थांब थांब, दोन कासरा टाक भुशा, नाही रे एवढी अक्कल, कासरा घे.
तू इथंच नाही बाबू.
करते वाटे बिटे एक डायरेक्ट. हे आरशा सर बाजूला
वडवड कासरा वड, पाय उचल.
वड वड भुशा.
आता वड.
पुढे येतील धरून ये रे जम्या.
जाऊ दे, जाऊ दे सर, जाऊ दे, जाऊ
धर
अरे येसनीलाच
दे.
ना यसन.
टाकला बा आता.
बस बस बस, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ. वड वड ना, वड ना, फिरून नको देऊ.
जाता फिरेल तो. सांगते यसनीला धरून ने.
वड आता सम्या.
जाता तो ढिला धरते आहे घालू दे वरते.
वडून तो वरती गेला तर कुठे येईल?
भुशा धर पुढं बैल. हे वळ नाही का तुका डुबणार नाही मान थोडी.
चाटते मला पावसाने मरल मी.
अगं मान थोडी डुबणार आहे.
नाही वड नाही जा. अरे यसले टाक कासरा एक.
नको.
हा?
पुढे यसन धर, यसन धर, मोरकी आणि यसन धर, दोन ने पुढे धरून.
घुमवतोय घुमवतोय, दोघांना पण घुमवतोय. दोघं पण घाबरी घाबरी गेलेत, डुबतील.
ए!
अरे पाणीच केवढं यावेळी डुबाला.
अरे तिकडे नाही रे पाणी बाबा, मध्ये पाणी आहे. आई जावडा घाबर.
तू तसा धरून ठेवायला.
धरून ते उडू दे, मी तर म्हणतो तुमच्या.
ए संदूक रात्री सांग याला काय दिसला होता हऱ्याला. हऱ्या जातो तिथं सांग.
हल्ली जाऊ दे, सरळ जाऊ दे.
बघ मित्र गांधी.
नीट निघून आलो तिथून आहे घालू ते.
जा लवकर पुढं,
कुठं
अरे तुझ्या बाबाला न्याला डायरेक्ट गायब.
जा पुढं.
काय
तिथं नाल्याच्या पाशी आम्ही चाललो होतो रे, आणि असं काहीतरी लांबनच दोन
काय होता
उषा तू वड
कपडे दिसला, व्हाईट आणि धोत्री, आणि कपडा हलवीत होता
सरळ
दोघं पण हे बघ असं सफेद रे, थांबलोच नाही आणि फडका असा करतोय.
व्हाईट जा.
बस, धरून ठेव, धरून ठेव.
लय घालून झाली. तुला फोन करणार होतो पण हे बोलतो तो गेला कामाला.
आईची ऐकतोय तो.
घेत ना उषा तू.
ये का त्याला
फिरला आता.
फिरव. वड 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 वड.
उडी टाक, उडी टाक ताल्यात. ए उडी टाक ना.
हा, बस बस, तेच तेच तेच.
वाढला
हा, बस बस, जाऊ दे, जाऊ दे.
व्हिडिओ घेत
हॅलो,
घेतलेलं.
बस, धरून ठेव, धरून ठेव.
ताल्यावर आलोय.
चांगलं का रे?
तर आता काढला, घरी चाललो आता. Bye bye. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.